मैत्रिणींनो, आता रात्रीचे किती वाजले आहेत बरं? 11:30? किती वाजले आहेत योगेश?
11:15.
माय गॉड, 11:15 वाजलेले आहेत रात्रीचे आणि मी लाईव्ह आलेली आहे जस्ट तुम्हाला सांगायला की मी आता 3 दिवस इकडे, 3-4 दिवस पणजीमध्ये आहे आणि त्यामुळे बिझी असेन. मी लॉग इन केलं त्याच्या आधीच एक व्यक्तीने जॉईन झालेलं. तुम्हाला कळलं नाही ते कोण व्यक्ती आहे की जिने जॉईन केलं आहे. तर तुम्ही माझ्या ओळखीचे असाल तर हाय हॅलो म्हणा, म्हणजे मला कळेल की तुम्ही आहात. हॅलो अमृता, खूप उशीर झाला आहे मला माहिती आहे. 11:15ला कोणी लाईव्ह येत नाही, पण आम्ही आत्ता जेवून आलो. आम्ही इथे 9ला पोचलो, मग जरा इकडम तिकडम केलं. मी पणजी गोव्यामध्ये आहे सध्या. हॅलो सुरेखा, तर गोव्यामध्ये आली आहे आणि तुम्हाला स्वाती हॅलो, तुम्ही इतक्या रात्री जागे आहात, कमाल आहे. Ruhi, Anupama, oh my God, all of you are awake. Tomorrow is a working day, still you are awake. Okay, so 5च मिनटं. ज्योती जोशी, 5च मिनटं मी आली आहे. भारती देसाई, I think Bharti Desai पहिल्यांदाच आली आहे. नंतर कोण आहे? स्वाती, अगं मी फर्स्ट जॉब जॉईन केले. ओ, तू जॉईन केले होते फर्स्ट. ओके. सो मी आता पणजीमध्ये आहे, हॉटेलमध्ये आहे आणि आता झोपायची वेळ झालेली आहे. पण चक्क इथे एक टेबल आहे हॉटेलमध्ये काचेचं, तर म्हटलं चला, it's like just like office. I think it's a business hotel, त्यामुळे इथे असं काम करायला टेबल पण आहे. सो मी मस्तपैकी हे केलं आहे. मी आली आहे माझ्या बहिणीबरोबर आणि चक्क बहीण आणि तिची मुलगी यांच्या आणि माझ्यामध्ये एक जॉईंट दार आहे. जर आम्ही ते उघडलं तर it will be like आमच्या सगळ्यांच्या खोल्या एकत्र, म्हणजे 2 खोल्या आम्ही घेतल्या. हॅलो रुची, रुचा. मी काल कोणीतरी मला काल विचारत होतं तू गोव्याला जाणार होती ना, तर मी ऑलरेडी गोव्याला आलेली आहे. मग आम्ही आमच्या शेजारी एक रेस्टॉरंट होतं तिकडे खायला गेलो. प्रॉन्स खाल्लं पहिल्यांदा, प्रॉन्स करी खाल्ली, रोटी खाल्ली. मग मस्त एक फिश, आम्हाला पॉम्फ्रेट हवं होतं पण ते म्हणले नाही आहे पॉम्फ्रेट. मग बासा फिश त्यांनी असा थोडासा फ्रेश आणून दाखवला, हा याचं वजन 3 किलो आहे वगैरे. आणि मग नंतर मस्त करून दिला. मी कधी असं ना फ्राय फिश आणि भात असं कधी खाल्लेलं नाही आहे, पण मला इतकं आवडलं ना. मस्त थोडंसं प्रॉन्स खाल्लं, थोडंसं व्हेजिटेबल शाकुती खाल्ली, असं मस्त मॉकटेल पिलं, असं सगळी मजा केली आणि आलो आहे आता.
Ruhi Bhandar Kavathekar, yes. Enjoy Goa. Your packing tip of using organizers was super useful for me in recent trips. Yes. Organizers are really useful, especially for long trips किंवा जेव्हा सगळं ऑर्गनाइज तुम्हाला करायचं असतं. आता आम्ही इथे 2-3 दिवसासाठी गोव्याला आलो तर जास्त मी आणलेच नाहीत कपडे. मी ठरवलं 3 दिवसाला गुडघ्या एवढे मिडी टाईप जे ड्रेसेस आहेत ते 3 घालीन. पण तरीही नखरे खूप आणावे लागले, कारण मी स्विमिंग कॉस्ट्यूम आणला, नंतर टोप्या आणल्या, नंतर गॉगल्स आणले, नंतर बहिणीला पण एक स्विमिंग कॉस्ट्यूम नाही म्हणून तिला पण एक स्पीडोचा शॉर्ट्स आहेत ते आणि टी शर्ट आणलं. नंतर मला नाईट ड्रेस घातला ना तरी स्वेटर घालावाच लागतो. दाखव रे, ये दे रे माझं ते. हां, हे तुम्हाला माझं फेमस माहिती आहे, हे मला लागतंच लागतं. इतकी थंडी असते ना, एक वेळ मी फॅन लावीन, AC लावीन, पण मला हे रोज असं पाठीला पाठीला मला हे घालावं लागतं असं, त्याच्याशिवाय माझी थंडी भागत नाही. तर आता मी हे घालणार आहे नाईट ड्रेस घातल्यावर. बाय the way, night ड्रेसवरनं आठवलं की पॅव्हिलियन मॉलमध्ये ना मार्क्स अँड स्पेन्सरचं एक स्पेशल दुकान आहे नाईट ड्रेसेससाठी. इतके सुंदर मार्क्स अँड स्पेन्सरचे नाईट ड्रेसेस आहेत ना, जस्ट वर्थ it. मी 1.5 वर्ष झाले वापरते आणि मी असं फार खूप वापरायचे नाही shirt pant type night dresses, पण let me tell you, इतके सुंदर आहेत ना मार्क्स अँड स्पेन्सरचे. फक्त पॅव्हिलियन मॉलमध्येच एक दुकान आहे आणि तिथे either track pant and T shirts मिळतात. महाग वाटतात आपल्याला, कारण 4-4.5 हजारला तेव्हा एक नाईट ड्रेस मी घेतला होता, पण it is just worth it. कारण काय माहिती का, एक तर ते फाटत नाहीत, दुसरं म्हणजे त्यांचं फिटिंग खूप सुंदर आहे, त्यामुळे every day you feel really good about sleeping experience. आणि थर्ड थिंग is ते वॉशिंग मशीन वगैरे असं काही मॉडर्न गोष्टींमध्ये घातलं तरी चालतात, कारण Marks and Spencer, I think, I don't know whether it's UK company, UKची आहे का रे? I think UK company आहे. तर तिकडे तर लोक वॉशिंग मशीनमध्ये कपडे घालतात, त्यामुळे ते वॉशिंग मशीन प्रूफ असलेच पाहिजेत. तर त्यांनी वे ते खूप छान आहेत. तर आता मी असा स्वेटर घेऊन, म्हणजे असं पॅकिंग मी केलं. अजून मी काय केलं बरं पॅक, औषधं केली. तर यावेळेला मला जास्त कपडे आणायचे नव्हते, तरी ना मी एक असा असा पंजाबी आणला. अजून एक आणला ना रे असा इस्त्रीचा, की सकाळी चुकून हॉटेलमध्ये ब्रेकफास्टला सकाळी जावं लागलं, कॉम्प्लिमेंटरी ब्रेकफास्टला, ते एक कपडा असा पाहिजे की जो मी पटकन चढवीन, आंघोळ झालेली नसली तरी पटकन जाईन. 3 चप्पल आणाव्याच लागल्या, एक वात वात काय रेतीमध्ये घालायला, एक घरात घालायला म्हणजे रूममध्ये घालायला, आणि एक असं एअरपोर्टवर वगैरे प्रॉपर सँडल्स टाईप.
सो तुम्हाला मी सांगितलं, माझी मैत्रीण खूप चांगली आहे, ती मला सगळं सजेस्ट करत असते. म्हणजे मैत्रिणी मला सांगत असतात, हे घे, ते घे, ते घे, ते घे. तर ते क्लार्कचे तिने मला छान तो ब्रँड इंट्रोड्यूस केला आणि I really find clerk कंपनीचे sandals, shoes, I just love them. तर ते सँडल्स पण मी तेच आणले आहेत आणि म्हणजे मी 2-3 वर्षापूर्वी घेतले होते बहिणीकडे अमेरिकेत असताना. आपल्याकडे पण मिळतात, पण पुण्याची त्यांची ब्रँच ना पॅव्हलियन मॉलमध्ये होती, क्लार्क हॉटेल, क्लार्क शूजची, ती त्यांनी बंद केली आहे. तर आता मिळत नाहीत, अवघड झाले. ते पण जर यांनी घेतलं आहे रिलायन्सनी, जसं Marks and Spencer I think चे काही भाग रिलायन्सनी घेतला आहे असं मला वाटतंय, तसं क्लार्कचं पण आता रिलायन्सने घेतलं आहे. तर I don't know now quality कशी असेल, पण मला असं वाटलं की ते छान आहेत, त्याचे सँडल पण छान आहेत आणि चपला पण छान आहेत. तर मी वाळूत जायला तेच आणलं आहे. महत्त्वाचं म्हणजे मी गोवा एंटर केलं आणि इतकं क्लीन आणि इतकं सुंदर आहे ना. आणि दुपारी आमचं कितीचं फ्लाईट होतं बरं? कितीचं होतं रे फ्लाईट आपलं? 5चं फ्लाईट होतं. आम्ही 2:30ला ओला केली. तर मला नवीनच कळलं आहे की तुम्ही जर 4-5 तास आधी किंवा 2 तास आधी ओला किंवा उबर बुक केलीत तर तुम्हाला हव्या त्या वेळेला बरोबर गाडी मिळते. म्हणजे आपण जी आयत्या वेळेला करतो ना बुक, असं जायचं आहे तर 10 मिनटं आधी वगैरे बुक करतो, that doesn't work. तुम्ही चक्क प्लॅन ट्रिप करू शकता, बुक करू. हॅलो निलिमा, तू जागी आहेस का? तुझा अजून एक काहीतरी काल मेसेज आला आहे का मला? मी तो ऐकला नाही, आता ऐकेन आज. अमृता वाईकर काय म्हणते, मी आज तिळगुळाच्या पोळ्या बनवल्या, तुला व्हॉट्सअपला पाठवल्या. हो अगं, मी आज ट्रॅव्हलमध्ये होते ना, विसरले. बघते आता. गणेश शेडताई नमस्कार, आपल्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा. येस, नवीन वर्षाच्या शुभेच्छा. मी प्रवासातनं आली आहे आणि ना केस धुवायचे आहेत आता. तर उद्या हां आम्ही शॅम्पू आणि हे पण कंडिशनर पण आणलं आहे. उद्याला आम्ही कॅब बुक केली आहे 10 वाजताला. त्याच्या आधी ब्रेकफास्ट माहीत नाही हॉटेलचं आहे का, पण I think Anish पण आहे आमच्याबरोबर, कारण माझी सुनबाई गेली अमेरिकेला परत, तर त्यामुळे अनिश आहे. आणि मग माझ्या भाचीला आणि त्याला मजा येणार आहे, कारण ते एका वयाचे, म्हणजे मजा येते तिला. मी पण 20 तारखेला गोवा आहे. ओके. <coughs> चांगलं आहे. मला ॲक्च्युली गोव्याला नव्हतं जायचं, मला कुठे जायचं होतं, ओडिसाला जायचं होतं, ते टेम्पल वगैरे बघायला. पण माझ्या भाचीला गोव्याला जायचं होतं, म्हणून मग तिच्यासाठी आम्ही, अरे आज आम्ही फिश खाल्ला, इतकं मस्त होता ना, खूप छान फिश, बासा फिश. तिकडे आम्ही जिथे गेलो तिकडे आत्ता बासा फिश मिळाला. त्याने असा दाखवला जिवंत 3 किलोचा, जिवंत नाही म्हणजे असा असा 3 किलोचा, आणि तो करून दिला. मी खरं असलं खाणारी नाही आहे, पण मी फिश आणि भात आज पहिल्यांदा खाल्ला. आणि ना फ्राईड फिश असेल तर मला कळत नाही कसा खातात, पण मी यूट्यूब शॉर्ट्समध्ये बघितलं की ते असं कोरडा फिशच भाताबरोबर कुस्करून खातात, म्हणून मी तसाच खाल्ला, मस्त लागला. सो मी आणि बहिणीने काहीतरी घेतलं होतं. स्मिताज रेस्टॉरंट आहे शिरडाओ लेक, नॉर्थ गोवा येथे. आम्ही नॉर्थ गोव्यातच आहोत बहुतेक.
अगं हे तू व्हॉट्सअपला सांग, कारण मला हे लक्षात नाही राहणार. स्मिताज रेस्टॉरंट, शिरीडाव लेक. शिरीडाव लेक माहिती आहे तुला योगेश? हे पाणी कुठलं आहे? इथलं आहे का? बरं, पाणी पिते मग थोडं. तर इथलं ना आल्या आल्या गोवा इतका मला क्लीन आणि सुंदर दिसला. हैदराबादला जेव्हा मी ऑफिसच्या कामासाठी जायचे तेव्हा पण एअरपोर्ट इतका सुंदर नीट होता. सो मला असं वाटतं की पुण्याला एक वाली पाहिजे यार. आज त्यांनी सांगितलं की ते कोण आपले नितीन गडकरींनीच ते रस्ते केलेत, कुठले गोव्याच्या एअरपोर्टपासनं पुढे. आणि नागपूर पण त्यांनी बऱ्यापैकी बरं केलं आहे, मोठे मोठे रस्ते आहेत. पुण्याला एक वाली नसल्यामुळे ना पुण्याचं वाटोळं होतं आहे असं मला फार वाईट वाटतं. संभाजीबागेचं वाटोळं झालं आहे, सारसबागेचं वाटोळं झालं आहे, सगळीकडे खणून ठेवलं आहे, सगळीकडे बिल्डिंगा बांधल्या आहेत. आपलं पुण्याचं वैभव जे आहे, कल्चर, आता आमची शाळा होती नवीन मराठी, तिथे सगळीकडे बांधून ठेवलं आहे, नुसतं कन्स्ट्रक्शन करून ठेवलं आहे. There is no beauty, there is no preservation, passion for preservation of old things. नंतर आता माझी सुनबाई ना, माझ्या मुलाला आवडतं असं जुन्या गोष्टी दाखवायला. अरे ॲक्च्युली माझं काय झालं माहिती आहे का, माझा मुलगा आणि भाची ठरवणार आहेत काय करायचं. आता मी पण म्हातारी झाले. आता ही बहीण काय म्हणते, पतूला फोन कर रे, ती कडकड करेल, तिला विचार काय म्हणतेय, तेव्हा फोन करते ती.
दोघं तिकडच आहेत.
मग ते त्यांच्याशी तू बोल. तर मी आता म्हातारी झालेली आहे, बहीण माझं काय ऐकणार नाही आहे. अगं आम्हाला ना असं काहीच नाही करायचंय. मॅरिएटला जा, पटीट डिनर ट्राय करा, खूप मस्त एक्सपिरियन्स. कारण माझ्या मुलाला आणि माझ्या भाचीला जे ठरवतील तेच करायचं आहे आम्हाला. तर त्यांना जे लोक they like to walk आणि लोकली काहीतरी खायचं वगैरे असलं काहीतरी असतं त्यांचं. तर आता मी ठरवलं की त्यांना जे ठरवायचं ते ठरवू दे, मी डोकं घालणार नाही. कारण मग मी डोकं घातलं की माझे विचार येतील आणि त्यांचं डोकं घालून त्यांना त्यांच्या विचारांनी जायचं आहे, तर I am okay with that. So बहीण पण म्हणली आपण दोघी त्यांना ऐकू, त्यांचं ऐकूया मुलांचं, आणि I think it is okay. कारण मुलांनी आमच्या लग्न सगळं प्लॅन केलं आणि छान झालं, काही प्रॉब्लेम आला नाही. आम्ही मध्येच पडलो नाही. मी तुम्हाला साखरपुड्याच्या वेळेस सांगितलं होतं की I will be invited guest for my son's engagement. तसंच झालं. I was invited guest for my son's wedding आणि they planned it so beautifully. So मी आता ठरवलं की ते म्हणतील ते करायचं. सो आता बघूया काय होतं. तर एनिवे मुद्दा हा आहे की मला फार वाईट वाटतंय की पुण्यामध्ये आता सिरियसली जे होतं ना सुंदर, ते सगळं नष्ट झालं आहे. आणि आता जे राहिलं आहे ना, ज्यांचे वाडे आहेत ना त्यांनी ते खरं तर प्रिझर्व केले पाहिजेत. आणि वाडे आहेत म्हणजे मला, मी निलिमाशी बोलले ते तिच्या मिस्टरांशी, तर ते म्हणले आम्ही ते करतोय, तर हे खूप चांगलं काम आहे. पण माझ्या असं लक्षात आलं की इथे त्यांचे गोव्याचे जे पोर्तुगीज स्टाईल बंगले आहेत किंवा ते ते बघायला खूप छान वाटतं.
आणि ते सगळं कल्चर, तिथलं लोकल फूड, लोकल ठिकाणी जाऊन शागुती खाणं, तिथलं फिश फ्राय खाणं, त्या शार्क्समध्ये जाऊन, शार्क्सच म्हणतात ना रे त्याला?
हम्म.
का शाफ्ट?
शॅक.
शॅकमध्ये जाऊन, पण शॅकमध्ये I don't think की तेल-बिल काय वापरतात माहीत नाही. पण मी ठरवलंय की मुलं काय करतील ते करू द्यायचं. तर आम्ही सकाळी एक 10ला कॅब बुक केली आहे. 10 ते पुढच्या 8-10 तास कॅब, जिकडे हवं तिकडे फिरून यायचं आणि गोवा बघायचा, माडाची झाडं बघायची, घरगुती गोवन जेवण मला आणि माझ्या बहिणीला खायचं आहे, कारण आम्ही आमच्या वडिलांबरोबर आलो होतो. मी एसवायला होते, बहीण मला वाटतं 9वीत होती आणि आम्ही एक कॅब केली होती आणि मी, आई, वडील आणि बहिणी, एक बहीण असं आलो होतो. एक बहीण नव्हती आली आणि आम्ही 8 दिवस गोव्यात होतो. आणि माझ्या वडिलांनी ना इतकं लांब लांब कुठे घेऊन गेले ते, कुठलं रे शिवाजी महाराजांनी जे मंदिर बांधलं ते कुठलं?
सप्तसागरेश्वर काहीतरी.
सप्तकोटेश्वर. हां, सप्तकोटेश्वराचं मंदिर. तर माझे वडील आम्हाला तिकडे घेऊन गेले ते. तिकडून येताना आम्हाला सुपारीची झाडं दिसली होती, त्याच्यावरती पानाचे वेल होते, इतकं सुंदर होतं ना, खूप मजा आली होती वडिलांबरोबर. हां, खूप आम्ही 8-10 दिवस गोवा फिरलो. कधी मांडवी नदीवरनं असं ते हे घेऊन गेलो, तो बोट घेऊन तिकडे गेलो, मग तिकडे हस्तकला बघितली ती. कधी कुठल्या बीचवर गेलो तर म्हणजे त्यामुळे निलिमा, आम्ही माझ्या हातात आता काही नाही आहे, राज्यच नाही आहे माझ्या हातात. <laughs> मुलगा जे करेल ते करायचं आहे. त्यामुळे आता माहीत नाही ते काय प्लॅन करतायत. शेजारच्या खोलीमध्ये पुण्यात गर्दी नाही झालेली. मला असं वाटतं पुण्यातल्या लोकांना व्हिजन नाही राहिलेली, की आपलं प्रेम नाही आहे पुण्याबद्दल. कारण इथे जे पार्क, कोण पारकर ना, मोपा, प्रमोद
पारिकर. मनोज पारिकर.
मनोज पारेकर, तर ते बिंदास सायकल किंवा मनोहर पारेकर, मोपा नावाचं एक गाव आहे जिथे एअरपोर्ट आहे.
मनोज नाही, मनोहर.
तर ते म्हटले की ते तिथे लोक ड्रायव्हर वगैरे, म्हणजे ते स्वतः टू व्हीलरवर, सायकलवर वगैरे जायचे. आणि गोवा सुंदर राहावा म्हणून इतकं वेगवेगळ्या ठिकाणी सुंदर आहे, एअरपोर्ट is so सुंदर. म्हणजे बाथरूम्स असतील तर त्या क्लीन आहेत. आपण काय म्हणतो माहिती का, आपण सगळं दिखाऊपणा करतोय. मला फार वाईट वाटतं. इव्हन मुंबई एअरपोर्टला नुसतं बाथरूमच्या इथे स्टाफ आहे, त्या स्टाफला ना व्हिजन आहे, ना मिशन आहे, ना काही त्यांना कोणी पकडतंय बोललो तर काही. नंतर तिथे नॅपकिन्स नसतात. योगेश तू उघडता. तिथे नॅपकिन्स नसतात तर ते सांगतात की आता ना आपण गो ग्रीन जातोय म्हणून नॅपकिन्स नाही आहेत. सगळं खोटं आहे, कारण जेवढे तिथे नॅपकिन एका दिवशी माणूस वापरेल तेवढे खिशात घालू शकतात. येस येस, मुलंच प्लॅन करतात खूप. या, ये ना, ये ना, ये.
तिचं नाही, एक मिनिट, ते दोघं आले नाहीये तर तिचा फोन इकडेच आहे वरती, म्हणून मी शोधते.
अनिशला फोन कर ना.
बरं, म्हणून.
रिटर्न करत असतील.
ए नाही योगेश, अनिशला ओरड घरी आहे म्हणून.
नाही नाही, तो बॅग त्याची आली नाही.
आली आली, काय आली.
हो बरं, मग मी बघते तो.
फोन करू मी त्याला?
हा, आले आले.
पत्तू पत्तू पत्तू
आले आले.
आले ते.
आले ना? हां. माझा मुलगा आणि तन्वी कुठेतरी खाली होते मला वाटतं.
मग माझा फोन मग घेऊन जायचं ना, म्हणजे असं त्याचा बाबा
तर प्रतीक्षाला काळजी वाटली की ते कुठे गेले म्हणून. ए इथेच फिरा रे.
शेजारच्या रूममध्ये.
बसतायत, प्लॅन करतायत. सो आमच्या दोघींच्या रूम शेजारी शेजारी आहेत, तर मग मज्जा आहे. तुला काय?
काही.
काही नाही ना? हो. सो आता हां, मुलं तर मग त्यामुळे आता मी ते ठरवू शकत नाही की कुठे जायचं आणि काय करायचं वगैरे. मी फक्त मग माझ्या मुलाला सांगितलं की माझ्या बहिणीला एक्सपिरियन्स देऊया, द्यायचं घ्यावा इथला, म्हणून मग आम्ही इथे आलो आहे असं. पणजीचा आणि गोव्याचा आणि या हॉटेलचा एक्सपिरियन्स हवा होता. तर तिला रिझॉर्ट नको होतं, कारण रिझॉर्टमध्ये गेलं की तुम्ही तिथेच अडकता. I prefer resort, पण माझ्या बहिणी म्हणली गोवा बघायचा आहे. म्हणलं चला गोवा बघायचा आहे तर मग आपल्याला अशा ठिकाणी राहायला पाहिजे की जिथून तुम्ही सकाळी 10ला निघाल आणि गोवा दिवसभर बघून याल. तर बेसिकली माझ्यासाठी ना बहीण असणं आणि तिच्याबरोबर जाणं, that is the main thing. तर सांगायचा मुद्दा हा आहे की पुणे फार खराब होतं आहे आणि मला त्याचं अतिशय दुःख येतं, कारण मी एक हार्डकोर पुणेकर आहे आणि मी पुण्याचं जे वैभव बघितलं आहे, ज्याच्यासाठी लोकं इकडून तिकडे येतात, तर ते सगळं वैभव नष्ट होतं आहे. म्हणजे ते रस्ते, ती संस्कृती, ते वाडे, शाळा त्या, आणि मुख्य म्हणजे जे आहे ते पण आपण टिकवत नाही आहोत. फॉरगेट अबाउट एअरपोर्टपासून रस्ता कसा करतोय, आहे ते पण टिकवलेलं नाही आहे आणि आपल्याला त्याच्याबद्दल खंत नाही आहे. कारण मला असं वाटतं की ते प्रेम जे लागतं ना, माझी सिटी, माझं हे, ते आपल्याला राहिलेलं नाही आहे. सो ही खंत आहे, पण आता काही इलाज नाही, कारण असंच होतं जेव्हा पॅशन नसतं तेव्हा असंच होतं, वाट लागते. सो आपल्या देशाबद्दल, आपल्या सिटीबद्दल पॅशन असलं पाहिजे, तरच ते काहीतरी टिकतं. तर एनिवे गोवा नीट आहे आणि मांडवी नदी जवळच आहे. तर आता मांडवी नदीची क्रूज घ्यायची कधीतरी. आणि योगेश, तू काहीतरी ऐकतोस आणि माझं लाईव्ह चालू आहे, तू हेडफोन लाव प्लीज. सो <clears throat> मी खरं लाईव्ह यायला नको होतं, पण आले. पर्वती, मला तर वाटतं शनिवारवाडा 7 मजली करायला काय प्रॉब्लेम आहे, थोडंसं बजेट देऊन 7 मजली करायचा. आणि हां, माझा मुलगा शनिवारवाडा बघायला घेऊन गेला सुनबाईला, तर ते म्हणले ते काही नाही, लव्हर्स पॉईंट झालाय. तर मला असं वाटतं की आपण जर जैसलमेरला गेलो किंवा अजून कुठे गेलो तर ॲक्च्युली त्यांनी तिथे महाल उभे केले आहेत आणि तिथे ते व्यक्ती असते की जिथे एनॅक्ट करते. फॉर एक्झाम्पल, कुठेतरी बाई कांडण कुटत असते, कुठेतरी काय करत असते वगैरे असं. तर शनिवारवाड्यामध्ये ॲक्च्युली ते ते सीन तिथे तिथे करून दाखवलं तर काय प्रॉब्लेम आहे. संध्याकाळी बरोबर 6 वाजता काका मला वाचवा दाखवलं जाईल, किंवा एखाद्या ठिकाणी ती कुठली ती पेशवीणबाई आपल्या मैत्रिणींबरोबर झुला झुलती असं दाखवलं जाईल एखाद्या ठिकाणी. असं कितीतरी गोष्टी त्यांना क्रिएटिव्हली करता येतील.
पण I think जी संभाजी बाग सकाळी 7 ते रात्री 10 8पर्यंत उघडी होती, ती आता त्यांनी दुपारी 1 ते 4 बंद केली आहे. का? कोणी त्यांना विचारणार नाही आहे, म्हणजे किंवा तो लव्हर्स पॉईंट झाला आहे म्हणून. पण काहीतरी करायला पाहिजे त्याला. तिकीट लावून का होईना दिवसभर उघडी ठेवली पाहिजे आणि तिथे कपल्सना न येतील असं काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे कपल्स आली तर त्यांना अटकाव दिला नाही पाहिजे वगैरे काहीतरी केलं पाहिजे किंवा त्यांच्याकडनं साईन करून घेतलं पाहिजे की इथे येऊन तुम्ही काय लव्हर्स पॉईंट म्हणून ते वापरणार नाही. पण एनिवे, मुद्दा एवढाच आहे की गोष्टी जुन्या आहेत, त्या प्रिझर्व आपल्याकडे होत नाहीत आहे, ते वाढवलं पण जात नाही आहे. आणि तरी आपण म्हणतोय की पुण्याची प्रगती होती आहे, पण एक दिवस असा येईल की या सगळे शहरं आपल्या पुढे जातील आणि पुणे इथेच राहील. एनिवे, मी आहे गोव्यात. केतकी, हुजूर पागा अँड पुणे झोंडाबाद. <laughs> हो बघ ना, हुजीर पागा. ही काय म्हणते, Shaniwarwada should be reconstructed like Mysore Palace. Exactly. आणि श्रद्धा जोशी, श्रद्धा जोशी बरेच दिवसांनी आली आहेस. तर चला मैत्रिणींनो, 20 मिनटं झालेली आहेत. मी तुम्हाला फक्त हे सांगायला आणि तुम्ही माझी वाट बघत असाल म्हणून हे केलं. वेडिंग ठीक झालं, वेडिंग झालं आणि आता पुढच्या तयारीला आम्ही लागलोय. म्हणजे हे गणेश शेटे म्हणतायत, सदाशिव पेठेमधील बऱ्याच ठिकाणी अमृततुल्य चहाला आज सुद्धा मी मिस करतोय. ॲक्च्युली टिळक रोडवर एक बरा चहा मिळायचा अमृततुल्यच, मी तो एकदा घेतला होता, पण बाकीचं मला माहीत नाही चहा. थांबा की, थांबू शकते मी अगं, पण किती वाजलेत? रात्रीचे 11:30. किती वाजले रे योगेश? इथे घड्याळ आहे का?
11:40.
बापरे, 11:40 झालेत. अगं असं कोणी जागं नाही राहत ना 11:40ला. हाय, झोप आली. चला, मी फक्त तुम्हाला सांगायला आले की मी इकडे आली आहे. आजचं अपडेट एवढंच मला द्यायचं होतं तुम्हाला की मी इकडे आलेली आहे. ट्रॅव्हलमध्ये माझा वेळ गेला आहे आणि 2-3 दिवस मी इथेच असणार आहे, त्यामुळे जमेल तशी मी येईल. चला, बाय.